मित्रांनो, पुष्पा टूने अशी आग लावली आहे की ती सर्व रेकॉर्ड नष्ट करत आहे. पुष्पा टूने आतापर्यंत ग्लोबली पंधराशे करोड कमाई केली आहे. भारतात एक हजार कोटींहून अधिक कमाई केली आहे. पुष्पा टू भारतात सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट बनला आहे. सर्वात मोठा दक्षिण भारतीय चित्रपट बनला आहे. यात मला एक गोष्ट आवडली आणि भारी वाटली, ती म्हणजे भारतात आत्तापर्यंत पुष्पा टूने जे काही एक हजार कोटींचं कलेक्शन केलं आहे त्यातील साठ टक्के म्हणजेच साधारण सहाशे कोटी रुपये हे हिंदी भाषेतून आलं आहे. साऊथवाल्यांना सुद्धा कळाले की जर का आपण हा पिक्चर फक्त तमिळ, तेलुगू, मल्याळम भाषेत बनवला तर कोणीतरी अजय देवगण, अक्षय कुमारने याची राईट खरेदी करून हिंदीमध्ये रिमेक बनवला असता आणि सहाशे करोड तो घेऊन गेला असता. पण साऊथवाल्यांनी आता सांगितलंय की आता आम्ही तुम्हाला आमची भाकरी खायला देणार नाही. आता प्रत्येक चित्रपट हिंदीत बनवून प्रदर्शित केले जातील. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मागल्या काही वर्षात कितीतरी साऊथचे चित्रपट त्यांच्या स्वतःच्या भाषांसह आपणाला हिंदीमध्ये प्रदर्शित झालेले दिसत आहेत. त्यामध्ये बाहुबली पार्ट वन आणि two, K G F part one आणि टू, आर आर आर, पुष्पाचे दोन्ही भाग हे असे बरेच पिक्चर हिंदीत आलेले दिसत आहेत. आता साऊथवाले म्हणतायत की आम्ही तुम्हाला आता भारी पडणार. तुम्हाला साऊथची स्ट्रॅटेजी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Guidekaran या चॅनलला सबस्क्राईब करा.